महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दोन दिवसांपासून हनी ट्रॅप प्रकरणाची खूप जोरात चर्चा चालू आहे. एकतर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजवर कधीही घडलं नसेल इतकं मोठं हे कांड आहे, कारण याच्यामधला आकडा जो आहे तो खूप मोठा आहे. गेल्या दोन दिवसांपासून चर्चा कुजबूज तर बरीच होत होती, मीडियामध्ये हळूहळू बातम्या येत होत्या. आज अखेर थोड्याशा दबावानं का होईना पण विरोधकांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यावरनं गदारोळ पण झाला. विधानसभेत नेमकं काय घडलं, त्याच्यावरनं त्याच्यात काय काय मुद्दे होते हे तर मी तुम्हाला सांगतोच, पण सगळ्यात इंटरेस्टिंग आहे की या बातमीची सुरुवात नेमकी कशी झाली आणि जशी तुम्हाला ही बातमी दाखवली जातीये तशी ती प्रत्यक्षात नाही आहे. जरी हेडलाईनमध्ये सत्तर ते बहात्तर अधिकाऱ्यांचा समावेश त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी हनी ट्रॅपचा हा प्रयत्न झालेला आहे असं जरी सांगितलं जात असलं आणि प्राधान्य अधिकाऱ्यांच्यावरती फोकस करण्याचं असलं तरी प्रत्यक्षात ज्या आजी माजी मंत्र्यांचा उल्लेख हळूच हळवारपणे करण्यात आलेला आहे, खरा उद्देश हा त्यांना वाचवण्याचा आहे का, हा याच्यातला सर्वात गंभीर प्रश्न आहे. आणि मुळात हे प्रकरण जे आहे ते यासाठीच निर्माण केलं गेलेलं आहे का की हे जे सगळे व्हिडिओ पुरावे आहेत ते तातडीनं नष्ट करण्याची संधी आपल्याला मिळावी, अशी सुद्धा माहिती मला अत्यंत खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं हे सगळं प्रकरण जे आहे ते आपल्याला जसं भासवलं जातंय तसं अजिबात नाही आहे. आज विधानसभेमध्ये सुद्धा नाना पटोलेंनी वारंवार उल्लेख केला, नाशिक, ठाणे आणि मंत्रालय या तीन केंद्रांच्या भोवती हे सगळं प्रकरण फिरतं आहे. दोन वेळा त्यांनी जोर देऊन याचा उल्लेख केला आणि सगळ्यात गंभीर म्हणजे विधानसभेमध्ये नाना पटोलेंनी सुद्धा याचा उल्लेख केला की या सगळ्या प्रकरणातलं जे फुटेज आहे ते नष्ट करण्यासाठीचे प्रयत्न चालू आहेत, अशी सुद्धा माहिती त्यांना सुद्धा कळल्याचं त्यांनी सांगितलं. आता सगळ्यात पहिल्यांदा तर लक्षात घ्या की जरी आजी म्हणजे सत्तर ते बहात्तर अधिकाऱ्यांची नावं याच्यामध्ये सांगितली जात असली, नाव कोणाचंच बाहेर आलेलं नाही आहे, पण आकडा जो आहे तो अशा पद्धतीनं सांगितला जातोय की जणू हे अधिकाऱ्यांचं हनी हनी ट्रॅप आहे, पण प्रत्यक्षात या सगळ्या प्रकरणामध्ये एका ठराविक नेत्याला उत्तर महाराष्ट्रातल्या वाचवण्यासाठीच हे सगळं कांड जे आहे ते रचण्यात आलेलं आहे का? जी केस रजिस्टर करण्यात आली ती सुद्धा याचसाठी रजिस्टर करण्यात आली का की जेणेकरून या माध्यमातनं ज्या लोकांनी या संदर्भातले पुरावे गोळा केलेले होते ते लोक पण काही धुत धुतल्या तांदळाचे नाही आहेत, त्यांनी पण या माध्यमातनं ब्लॅकमेलिंगचं काम सुरू केलेलं होतं. ते केलेलं असेल तर त्यांना त्याची शिक्षा जरूर व्हावी, पण या प्रकरणामध्ये काही गंभीर आरोप आहेत आणि कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये पॉक्सोसारखे कायदेसुद्धा लावण्याची वेळ येईल अशा पद्धतीची कृत्यसुद्धा याच्यामध्ये घडलेली आहेत. आणि त्यामुळं सगळ्यात गंभीर प्रश्न हा निर्माण होतो की जेव्हा हे सगळं प्रकरण म्हणजे खरं तर घडलेलं आहे खूप आधी, त्याच्यानंतर आठ दहा दिवसांपूर्वीच याच्या संदर्भातली हालचाल जी आहे ती सुरू झालेली होती, केस दाखल करण्यात आलेली होती, पण याची बातमी आली ती गेल्या दोन ते तीन दिवसांपासून, ज्यावेळी राज ठाकरे हे नाशिकच्या दौऱ्यावरती गेलेले होते. आता सगळ्या बातम्यांच्यामध्ये नाशिक दौऱ्यावरती असलेल्या एका नेत्यानं ही बातमी दिली असं सांगितलेलं आहे. कुठल्याही लहान मुलाला सुद्धा हे कळेल, राजकारणामध्ये जो व्यक्ती वावरतो त्यालाही कळेल की हे व्यक्ती म्हणजे दुसरे दुसरे कोणी नाही आहेत तर ते राज ठाकरेच असावेत. आणि त्यांच्या म्हणजे त्यांचं नाव न घेता या बातम्या आल्या. एका वेब पोर्टलनं सगळ्यात पहिल्यांदा ही बातमी दिली, त्याच्यानंतर मग काही टी व्ही चॅनल्सनं ही बातमी दिली, त्याच्यावरती डिबेट पण झाल्या. पण या डिबेटमधून तो मुद्दा मात्र गायब आहे की मुळात या सगळ्या प्रकरणातलं जे फुटेज आहे ते नेमकं कुठे कुठे रेकॉर्ड करण्यात आलेलं आहे. कारण ज्या अर्थी जोर देऊन नाना पटोले मंत्रालय असा उल्लेख करतायत, ठाणे असा उल्लेख करतायत, नाशिक असा उल्लेख करतायत, त्या अर्थी काही सरकारी वास्तूंचा याच्यामध्ये वापर झालेला आहे का हे स्पष्ट होणं आवश्यक आहे. ज्या व्यक्तीनं ही तक्रार दिलेली आहे किंवा ज्या व्यक्तीच्या बाबत हे सगळं घडलेलं आहे त्या व्यक्तीचा याच्यामध्ये नेमका रोल काय, याच्यामध्ये जे लोक इन्व्हॉल्व्ड आहेत त्यांचा याच्यामध्ये कसा संबंध आहे, ते लोक या सगळ्या प्रकरणातलं फुटेज नष्ट करण्यासाठी प्रयत्न करतायत का, आणि याच्यामध्ये काही अल्पवयीन मुलींचा देखील समावेश आहे का, याची सुद्धा खरं तर थेटपणे चौकशी होणं आवश्यक आहे. जनतेसमोर सगळ्या गोष्टी येणं आवश्यक आहे. आता हे प्रकरण इतक्या दिवसांपूर्वी घडलेलं होतं. राज ठाकरे मनसेच्या शिबिरासाठी तिकडे गेलेले होते, पण अचानकपणे पत्रकारांशी अनौपचारिक चर्चेमध्ये बोलताना त्यांनी हा उल्लेख केलेला असावा ज्याच्या बातम्या झाल्या. बातम्यांमध्ये राज ठाकरेंचं नाव जे आहे ते देण्यात आलेलं नाहीये. आपण अंदाज व्यक्त करतोय की ते नेते म्हणजे राज ठाकरेच असणार, याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये साहजिकपणे शंका येण्याचं कारण नाही. तिथून या सगळ्याचा उगम सुरू झाल्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून याच्यामध्ये कुणीच बोलायला तयार नाहीये. अनेकदा असं होतं की अशा प्रकरणांची जी एफ आय आर आहे ती लगेच माध्यमांच्यापर्यंत पोहोचते, ती व्यक्ती कोण आहे हे कळतं. केवळ बातम्यांमध्ये हा एका माज पक्षाचा माजी कार्यकर्ता आहे जो दलाल म्हणून काम करत होता एवढीच माहिती बाहेर आलेली आहे. त्या व्यक्तीचं नाव बाहेर येत नाहीये, एफ आय आर कुणी केलेली आहे हे कळत नाहीये, ज्यांच्यावरती आरोप आहेत त्यांची नावं कळत नाहीयेत. हे सगळं इतक्या गुपित पद्धतीनं आणि इतक्या म्हणजे पूर्णपणे सगळ्यांना वाचवण्याच्या उद्देशानं केलं जातंय का ठराविक व्यक्तींना, की ज्याच्यामुळं अशा सगळ्या प्रकरणाची अजिबात माहिती जी आहे ती दिली जात नाहीये, हा याच्यातला गंभीर प्रश्न आहे.
आता हनी ट्रॅपचे प्रकार जे आहेत ते अगदी जगभरामध्ये वेगवेगळ्या मिशनमध्ये वापरले जातात. म्हणजे उद्या जर कुठल्या एखाद्या नेत्याचं काही असं खाजगी प्रकरण असेल तर त्याच्यामध्ये आपण पडणार नाही, तो काही आपल्या चर्चेचा विषय असू शकत नाही, तो त्याचा म्हणजे वैयक्तिक जीवनातला जो काही भाग असेल असं म्हणून आपण त्याच्याकडं दुर्लक्ष करू. पण आपण याची गांभीर्यानं चर्चा करणं का आवश्यक आहे? कारण हा सगळा प्रश्न जो आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी एकतर पदावरती असलेले व्यक्ती आणि त्याच्यामध्ये काही सरकारी वास्तूंचा उपयोग झाला आहे का, ज्या व्यक्तींना लाभ मिळाले त्यांना शांत करण्यासाठी काही सरकारी कंत्राट, प्रकल्प किंवा इतर काही निर्णयांचा वापर झालेला आहे का, हे जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून या प्रकरणाबद्दल थेटपणे माहिती जी आहे ती सभागृहामध्ये सरकारनं देणं आवश्यक आहे. आता आज विधानसभेमध्ये जो काही गदारोळ झाला त्याच्यात काय झालं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एकतर काँग्रेसचे नाना पटोले हे सुरुवातीला उभे राहिले आणि त्यांनी नाशिकच्या या सगळ्या प्रकरणामध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या हनी ट्रॅपबद्दल आपल्याकडं खळबळजनक माहिती आहे असं म्हणत पेनड्राईव्ह जो आहे तो हातामध्ये सभागृहामध्ये उंचावून दाखवला आणि सरकारनं याच्या संदर्भात आपल्याला निवेदन दिलं पाहिजे अशी मागणी केली. मी तुम्हाला आधी सगळा सिक्वेन्स सांगतो आणि मग तो सिक्वेन्स कसा घडला हे सुद्धा आपण नंतर बघूयात विधानसभेमधला. त्याच्यानंतर पीठासीन जे अध्यक्ष होते राहुल नार्वेकर त्यांनी सांगितलं की सरकारतर्फे ज्या ज्या गोष्टींवरती विरोधकांनी मागणी केलेली आहे त्या सगळ्यावरती उद्या संध्याकाळपर्यंत निवेदन दिलं जाईल. हे ऐकल्यानंतर जयंत पाटील उठले आणि त्यांनी म्हणजे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी त्याच्या आधी हे म्हटलं की सरकारतर्फे कुणीतरी हे सांगावं की या सगळ्याबद्दल आम्ही निवेदन देतोय, होकार द्यावा. तर तिकडून संजय राठोडांनी होकार दिला. जयंत पाटील उभे राहिले आणि त्यांनी ते म्हणाले प्रकरण हनी ट्रॅपचं आहे आणि हसत म्हणाले ते, याच्यावरती राठोडांनी उत्तर होकार देणं हे काही म्हणजे समाधानकारक नाही आहे. उपमुख्यमंत्री दर्जाच्या अधिका नेत्यानं किंवा पदावरच्या मंत्र्यानं याच्या संदर्भातलं आम्हाला आश्वासन देणं आवश्यक आहे. मग एकनाथ शिंदे उभे राहतात. एकनाथ शिंदे सांगतात की तुमच्याकडं नावं आहेत का, तुम्हाला नावं माहिती आहेत का वगैरे असा प्रतिप्रश्न करतात. त्याच्यावरती ते तरी पण सांगतात की या संदर्भातलं जे काही निवेदन आहे ते आम्ही देऊ. आणि मग त्याच्यानंतर भास्कर जाधव उठायचा प्रयत्न करतात. भास्कर जाधव हे सांगतात की हा मुद्दा का गंभीर आहे, कारण या सगळ्या प्रकरणावरती काल गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी असं म्हटलंय की असं काही प्रकरण जे आहे ते घडलेलंच नाहीये आणि एकीकडं तुम्ही म्हणताय की आम्ही पटलावरती निवेदन देऊ, दुसरीकडे गृहराज्यमंत्री म्हणतायत की असं काही प्रकरण घडलेलं नाहीये, तर तुम्ही दोघं मिळून आमची दिशाभूल करताय का?
याच्यावरती मग योगेश कदम असं म्हणतात की ज्या व्यक्तीनं तक्रार दिलेली आहे, लक्षात घ्या, योगेश कदम असं म्हणतात की ही तक्रार मुळात हनी ट्रॅपची नाही आहे. आणि इथंच खरी मेघ दडलेली आहे, जे मी तुम्हाला वारंवार सांगतोय की हे सगळं प्रकरण जसं सांगितलं जातंय तसं ते नाही आहे, ते हनी ट्रॅपचं नाही आहे. त्याच्याऐवजी उलट हे जे सगळे पुरावे आहेत ते नष्ट करण्यासाठीच हे सगळं कुभांड रचलं गेलेलं आहे का? योगेश कदम पुढं असंही म्हणाले की ज्या व्यक्तीनं तक्रार दिली आहे त्यांना ती मागे घेतली आहे, त्यांच्यामध्ये समेट झाला असेल तर मग ही केसेस संपते वगैरे हे सांगायचा त्यांनी प्रयत्न केला. पण प्रकरण जे आहे ते असं केवळ यांच्या सामोपचारानं मिटत नाही, ज्या अर्थी याच्यामध्ये काही सरकारी गोष्टी इन्व्हॉल्व आहेत, व्यक्ती असतील, पदावरचे लोक असतील, त्या अर्थी याची इत्यंभूत माहिती पारदर्शकपणे विधानसभेच्या पटलावरती आणि सोबतच जनतेच्या समोरसुद्धा यायला पाहिजे. आणि याच्या आधी आपण ऐकत होतो उत्तर भारतातल्या राज्यांमध्ये अशी कांड घडत होती, हनी ट्रॅपचे प्रकार, पण इथं महाराष्ट्रासारख्या एका राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं कांड घडतंय. त्याच्यामध्ये पंचतारांकित हॉटेलचा उल्लेख आलेला आहे, पण त्याच्यासोबत जर नाना पटोले जोर देऊन मंत्रालयाचा उल्लेख करतायत तो नेमका काय आहे, त्याच्या आजूबाजूला काही घडलेलं आहे का, नाशिक ठाणे हा उल्लेख ते वारंवार का करतायत याचाही खुलासा व्हायला पाहिजे. आणि सोबतच ज्या लोकांची याच्यामध्ये नावं आहेत, जर या सगळ्या प्रकरणातून पोलिसांच्या हाती काही निष्पन्न झालं असेल तर त्या संदर्भातली माहितीसुद्धा सभागृहामध्ये यायला पाहिजे. आज विधानसभेमध्ये सगळा जो गदारोळ झाला तो नेमका मी तुम्हाला सांगितला, तो कसा घडला सगळा प्रसंग हे पण पहा.
अध्यक्ष महाराज, काल मी महत्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे. मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्याचे महत्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर. पण अध्यक्ष महाराज, एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार, पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज, तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, जे काही चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज. परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहीत असेल की मी एका मुद्द्यावर म्हणजे आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या, निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांनाच देतोय. तुम्ही म्हणाला मला कागद द्या, अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज. का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला? गरीब लोकांना अध्यक्ष महाराज या पद्धतीचा
नाही, या या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदनं करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदनं या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो.
त्या निर्णयाला माझा विरोध नाही. अध्यक्ष महाराज, जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते अगर सरकारला या पद्धतीने म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे.
सगळ्यांकडनं मागवून घ्या, उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, आज काढून घ्या.
गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज. आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस आहे अध्यक्ष महाराज, ते त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज.
ठीक
गरिबाच्या तोंडात घास जात नाही. हनी ट्रॅप सारखा मोठा विषय, त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज. आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज, माझं माहिती आहे नाशिक, मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे, मला अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे, गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे.
ठीक आहे, चला, नको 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 नको, चला पुढे चला.
शासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे.
हो.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे अध्यक्ष महोदय.
नाही ठीक आहे ना नानाभाऊ, एक मिनिट बसा बसा बसा. ठीक आहे. सन्मान्य सदस्य, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे. एक मिनिट, शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का?
होय अध्यक्ष महोदय.
नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे. राठोड कसं होय म्हणू शकतात त्याला? अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं. नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे.
अरे, तुम्हाला सगळी नावं माहीत आहेत का?
आपण सांगा उद्या
अध्यक्ष महोदय,
ते सगळ्यांची नाव आहेत.
अध्यक्ष महोदय, आपण या बाबी गंभीर गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे.
चला, बास झालं आता, चला पुढे जाऊ. काय करताय
जरा मी उभा राहिलो नाही राहिलो की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही हल्ली.
तुम्ही? उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं. बसा,
बसू.
पुढे जाऊ ना आता.
असं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत. मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसाने सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. तुम्ही सभागृहाची दिशाभूल तर करत नाही ना दोघे जण? अध्यक्ष महोदय, हे मला सांगायचं आहे एवढ्या गंभीर प्रश्नावर, म्हणून मी उभा राहिलो, नाही तर मी उभा राहिलो नसतो.
ठीक आहे, ठीक आहे, बोला मंत्री महोदय. काय
महोदय, मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली, मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपच्यावर तक्रार नव्हती, ती तक्रार वेगळी होती. आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे, ज्यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे, दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तर तक्रार मागे घेतली गेली. इतकं सिंपल आहे. ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती.
आता बास झालं, आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात?
महोदयांच्या
ठीक आहे, चला पुढे चला.
अध्यक्ष.
तर अशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण जे आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गाजतं आहे. हळूहळू दबक्या आवाजामध्ये चर्चा होत होती, सूत्रांच्या हवाल्यानं बातम्या आल्या आणि मग आता हे प्रकरण विधानसभेत पोहोचलंय. पण जसं दिसतंय त्याच्यापेक्षा बरंच काही या प्रकरणामध्ये दडलेलं आहे, ते समोर यायला पाहिजे हीच अपेक्षा आपण करूयात. तुम्हाला या संदर्भात काही सूचना असतील, प्रतिक्रिया असेल, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.